शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला राज्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या भयंकर स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भामध्ये आज रात्री मोठ्या पावसाचे वातावरण निर्माण होऊन मोठा जोरदार पाऊस होईल. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा वादळी पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढू शकतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री मध्यरात्रीला आज पाहायला मिळू शकतो. मात्र बीड, लातूर, धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता या भागांमध्ये असणार आहे. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये वसई विरार, कल्याण डोंबिवलीच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील जळगावच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीला आहे. तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वारा देखील सुटेल. मात्र फार काही मोठ्या पावसाची शक्यता या भागात असणार नाही. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत उत्तर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.